नमस्कार मंडळी, आज आपण गोडाचा एक पदार्थ बघणार आहोत, खाव्याचे गुलाबजाम. चला तर त्यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊया. खाव्याच्या गुलाबजामसाठी लागणारे साहित्य बघून घेऊया. हा एक वाटी खवा आहे, हे अर्धी वाटी गव्हाचे पीठ आहे, ही एक वाटी साखर आहे आणि ही वेलची घेतलेली आहे मी. पहिल्यांदा आपण पाक करूया. मी हे साखर टाकून घेते टोपात. ही एक वाटी साखर टाकली आणि हे साखर बुडेल एवढं पाणी ओतून घेऊ आणि आणि यामध्ये हे वेलची अशी खोलून टाकूया. तीन वेलच्या घेतल्यात मी. हे पाक करायला ठेवते मी गॅसवरती. हे मी खवा टाकून घेते. हा ताजा खवा आहे. ह्यामध्ये आता सध्या थोडं पीठ टाकते, जसं लागेल असं आपण थोडं थोडं टाकूया आणि याचा असा गोळा बनवून घेऊया. जास्त पीठ त्याचा वापर नाही करायचा. आपल्याला लागेल असं थोडं थोडं पीठ टाकून घेते. हे मी असं मळून घेतलेलं आहे. हे बघा, एवढं पीठ राहिलेलं आहे. तर आता आता ह्याचे गोळे बनवून घेऊ आपण. असे मी चपटे चपटे जरासे गोळे बनवते. हे मी असे गोळे बनवून घेतलेले आहे. इकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. इकडे आपला पाक होत आहे. चला मी ते गोळे बनवते. हे माझे गोळे तयार करून झालेले आहेत. आपण हे तेलात सोडून घेऊया. इकडे पाक झालेला आहे आपला. पाक बघून घेऊया. पाक झालेला आहे. आपल्याला त्याला काही तार नाही आणायची. गुलाबजामला जसा लागतो तसा करायचा. इकडे हे गुलाबजाम भाजून घेऊया. मीडियम गॅसवर भाजून घेऊया.
हे खव्याचे असल्यामुळे पटकन भाजतात. हे पहा, हे भाजले गेलेले आहेत. एक दोन मिनिटांमध्ये आपण काढून घेऊया. हे तळून झालेले आहे ते, त्याला तर मी हे काढून घेते आता. हे आता झालेलं आहे. आता मी यामध्ये गुलाबजाम पाकामध्ये सोडून घेते. खाण्यासाठी तयार आहे गुलाबजाम, खव्याचे गुलाबजाम. मी आता हे वाटीत काढून घेते. हे पहा, खाण्यासाठी तयार आहे आपले खव्याचे गुलाबजाम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.